श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 300 वर्षांनी महाशिवरात्रीला शुभ योग जुळून आल्याने या राशींना होणार मोठा धनलाभ. यंदाची महाशिवरात्री काही राशींसाठी अतिशय खास ठरू शकते. महादेवाच्या कृपेने मोठा लाभ मिळण्याची शक्यता आहे. महाशिवरात्रीच्या 24 तास आधी शनी शुक्राची शक्ती वाढणार. या राशींना आहे महादेवांच्या कृपेसह गडगंज श्रीमंतीचा संकेत. येत्या 8 मार्चला महाशिवरात्रीची तिथी जुळून आली आहे. भगवान शंकराच्या भक्तांसाठी हा दिवस अत्यंत खास असतो. पण यंदा वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार शिवभक्तांना 8 मार्चच्या आधीच प्रचंड मोठा लाभ होऊ शकतो. याचे मुख्य कारण म्हणजे धन, वैभव, सुख, समृद्धी व प्रेमाचा कारक मानला जाणारा शुक्र 7 मार्चला सकाळी शनीच्या स्वामित्वाच्या कुंभ राशीत प्रवेश करणार आहे. शनी व शुक्र यांच्यातील मैत्रीपूर्ण नाते व दोन अत्यंत बलाढ्य ग्रहांच्या युतीने महाशिवरात्रीच्या आधीच 12 राशीच्या कुंडलीत अचानक बदल घडून येऊ शकतात. काही राशींसाठी हे बदल अतिशय शुभ ठरण्याची चिन्हे आहेत. या मंडळींना आयुष्यातील सर्व स्वप्न पूर्ण करण्याची इतकेच नव्हे तर धनलक्ष्मीच्या आशीर्वादाने करोडपती होण्याची सुद्धा नामी संधी 7 मार्चपासून मिळू शकते. हे वर्ष तुमच्यासाठी आठवणींचे ठरेल. इतके बदल घडवणारा हा शुभ योग असू शकतो. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल.
शुक्र व शनीची युती नेमकी होते कधी? वैदिक ज्योतिषशास्त्र अभ्यासकांच्या माहितीनुसार 7 मार्च 2024ला सकाळी 10:33 शुक्रांचा कुंभ राशीत प्रवेश होणार आहे. मागील 1.5 वर्षापासून शनिदेव स्वराशीतच विराजमान असणार आहेत. शुक्राच्या या प्रवेशाने अस्ताला गेलेल्या शनीच्या शक्तीत वाढ होऊ शकते. तसेच सौंदर्य व रचनात्मक काही बदल घडून येऊ शकतात. कुंभ राशीत शुक्र येताच या राशींच्या नशिबांचे टाळे उघडणार. तूळ रास. तूळ राशीच्या गोचर कुंडलीत शनी व शुक्राची युती पाचव्या स्थानी प्रभावी असणार आहे. याचा मोठा फायदा तुमच्या व्यक्तिमत्वाला होऊ शकतो. तुमच्यातील भीती निघून जाईल अशी एखादी घटना घडू शकते. बोलण्यात व वागण्यात तेज येऊ शकते. कामाच्या ठिकाणी आपल्या कष्टाचे कौतुक केले जाईल. वरिष्ठांचे सहकार्य लाभल्याने पद व पगार वाढ होऊ शकते. एखाद्या नव्या कामाची सुरुवात होऊ शकते, ज्यामध्ये तुम्हाला तुमचे कलागुण दाखवण्याची संधी मिळू शकते. आर्थिक स्थिती सुधारू शकते. मानसिक शांती लाभल्याने हा कालावधी आपल्याला समाधानाकडे नेणारा असेल. शनी व शुक्र कुंभ राशीच्या लग्नभावात जागृत असणार आहे. या कालावधीत आपल्याला आईवडिलांची साथ मिळू शकते. वाडवडिलांच्या जुन्या संपत्तीतून लाभ होण्याची चिन्हे आहेत. जुन्या मित्रमैत्रिणीशी गाठीभेटी होऊ शकतात. नवनवीन संधी हाती आल्याने थोडा संभ्रम वाढू शकतो. मात्र वरिष्ठांच्या सहकार्याने व सल्ल्याने योग्य निर्णय घ्याल. या काळात धनसंचय करणे हिताचे ठरेल. आर्थिक मिळकतीचे मार्ग वाढतील. मात्र गुंतवणूक व खर्चाचे आकडे नीट जुळवावे लागतील.
वैवाहिक आयुष्यात आनंद प्राप्त होण्याचे संकेत आहे. मानसिक ताणतणाव व आजारातून मुक्ती मिळू शकते. मीन रास. शुक्र कुंभ राशीत येताना मीन राशीच्या गोचर कुंडलीत 12व्या स्थानी प्रभावी असणार आहे. उर्वरित वर्षभरात आपल्याला करिअरच्या दृष्टीने मोठा लाभ होण्याची चिन्हे दिसत आहेत. याचे एक माध्यम ठरेल आपला एखादा जुना व प्रचंड कष्ट घेऊन उभा केलेला प्रकल्प किंवा उपक्रम यशस्वी होऊ शकतो, ज्यातून मोठा धनलाभ संभवतो. तसेच तुम्हाला गुंतवणूकदाराकडून बळ मिळू शकते, ज्यामुळे खर्च कमी होऊन आर्थिक मिळकत वाढण्याची शक्यता आहे. येणाऱ्या लक्ष्मीला योग्य तो मान सन्मान दिल्यास व मुळात वृद्धीसाठी स्वतः गुंतवणुकीवर भर दिल्यास आपल्याला भविष्यात सुद्धा यामुळे लाभ होऊ शकणार आहे. समाजातील आपले स्थान भक्कम होईल. तसेच नातेसंबंधामध्ये सुद्धा सुधारणा होऊ शकते. महाशिवरात्री हा हिंदूचा प्रमुख धार्मिक सण आहे. महाशिवरात्री हा सण फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला साजरा केला जातो. महाशिवरात्र हा भगवान शंकराच्या विशेष पूजा विधीसाठी महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी भाविक उपवास करून अभिषेकासह पूजा करतात. यंदा 8 मार्च 2024 रोजी महाशिवरात्री साजरी होईल. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी अत्यंत शुभ योग निर्माण होत आहे. असा अद्भुत योग तब्बल 300 वर्षांनी निर्माण होत असल्याचे ज्योतिषशास्त्रातून समोर आले आहे. हिंदू पंचांगानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी 4:45 संपूर्ण दिवस शिवयोग राहणार आहे. तर सोबतच सकाळी 6:45 सर्वार्थ सिद्धी योग सुरू होणार आहे. हा शुभयोग 10:45 असेल. असे मानले जात आहे की महाशिवरात्रीच्या या शुभ पर्वावर घडून येणारा असा शुभ संयोग 300 वर्षांनी घडत आहे.
ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांच्या बाबतीतही शुभयोग घडून येत आहे. मकर राशीमध्ये मंगळ आणि चंद्राची युती, ज्यामुळे चंद्र मंगल योग निर्माण होत आहे. तर दुसरीकडे कुंभ राशीमध्ये शुक्र, शनी आणि सूर्याच्या युतीने त्रिग्रही योग घडून येत आहे. त्यामुळे या शुभ संयोगामुळे महाशिवरात्रीच्या शुभ पर्वापासून काही राशींचे अच्छे दिन सुरू होण्याची शक्यता आहे. कोणत्या राशींवर शंकराची कृपा बरसणार आहे जाणून घेऊयात. या राशींचे सुखाचे दिवस होणार सुरू. नंबर 1, मेष राशी. मेष राशींच्या लोकांवर भगवान शंकराची विशेष कृपा राहू शकते. अडकलेली काम चांगल्या पद्धतीने मार्गी लागू शकतात. शंकराच्या कृपेने अडकलेले पैसे या काळात परत मिळू शकतात. नोकरीच्या शोधात असलेल्या तरुणांना नोकरीच्या संधी मिळू शकतात. मिथुन राशी. मिथुन राशींच्या लोकांसाठी महाशिवरात्री खूप शुभ ठरू शकते. या राशीच्या लोकांना मोठा धनलाभ होण्याची शक्यता आहे. या काळात मालमत्ता खरेदीचे शुभयोग जुळून येऊ शकतात. गुंतवणुकीतून मोठा नफाही मिळू शकतो. तुमची आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकते. सिंह राशी. या राशीच्या लोकांवर भगवान शंकराची कृपा राहू शकते. या काळात विशेष लाभ मिळू शकतो. व्यापारामध्ये आणि व्यवहारामध्ये मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. अविवाहितांना विवाहाचे प्रस्ताव येऊ शकतात. कुटुंबातील वातावरण उत्साही राहण्याची शक्यता आहे. यंदाची महाशिवरात्री कधी आहे? सर्वार्थ सिद्धीसह 3 शुभयोग, रात्री 4 प्रहर पूजा, मुहूर्त आणि विधी. हिंदू कॅलेंडरनुसार महाशिवरात्री हा पवित्र सण फाल्गुन कृष्ण चतुर्दशी या तिथीला येतो. यावर्षी 2024 मध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी सर्वार्थ सिद्धीसह 3 शुभयोग तयार होणार आहेत. त्या दिवशी श्रावण आणि धनिष्ठा नक्षत्र असतील. भगवान भोलेनाथांचे भक्त महाशिवरात्रीला उपवास करून विधिपूर्वक महादेवाची पूजा करतात. त्या दिवशी तुम्ही कधीही पूजा करू शकता, परंतु महाशिवरात्रीला 4 प्रहरातील पूजेला विशेष महत्त्व आहे आणि त्यासाठी शुभ मुहूर्त पाळावा लागतो. महाशिवरात्रीला कोणते शुभ योग तयार होत आहे? महाशिवरात्रीच्या चार प्रहर पूजेचा शुभ मुहूर्त कोणता याविषयी जाणून घेऊ. महाशिवरात्री 2024 कधी आहे? महाशिवरात्रीसाठी यावर्षी फाल्गुन कृष्ण चतुर्दशी तिथी शुक्रवार 8 मार्च रोजी रात्री 9:57 सुरू होईल आणि ही तिथी शनिवार 9 मार्च रोजी संध्याकाळी 6:17 राहील. पूजेसाठी रात्रीच्या वेळेनुसार महाशिवरात्री शुक्रवार 8 मार्च रोजी आहे. महाशिवरात्रीचा पूजा मुहूर्त. महाशिवरात्रीच्या पूजेचा शुभ मुहूर्त रात्री 12:07 ते 12:56 आहे. पण ज्यांना रात्रीची पूजा करायची नाही ते ब्रह्ममुहूर्तापासून दिवसभरात कधीही पूजा करू शकतात. महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्त सकाळी 5:01 ते 5:50 मानला जाईल. महाशिवरात्री 2024 चार प्रहर पूजा मुहूर्त. नंबर 1, महाशिवरात्रीच्या रात्री पहिला प्रहर पूजा मुहूर्त 6:25 ते 9:28. नंबर 2, महाशिवरात्रीच्या रात्री दुसरा प्रहर पूजा मुहूर्त 9:28 ते 12:31. नंबर 3, महाशिवरात्रीच्या रात्री तिसरा प्रहर पूजा मुहूर्त 9 मार्च सकाळी 12:31 ते 3:34. नंबर 4, महाशिवरात्रीच्या रात्री चतुर्थ प्रहर पूजा शुभ मुहूर्त 9 मार्च 3:34 ते 6:37 असेल. महाशिवरात्री 2024 सर्वार्थ सिद्धीसह 3 शुभ योगांमध्ये महाशिवरात्री व्रताच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी शिव आणि सिद्धी योग निर्माण होत आहे. त्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग सकाळी 6:38 ते 10:41 आहे. तर 9 मार्च रोजी सकाळी 12:46 शिवयोग आहे. सिद्धयोग सकाळपासून तयार होत आहे. शिवयोग अध्यात्मासाठी चांगला मानला जातो, तर सर्वार्थ सिद्धी योगात केलेले कार्य यशस्वी ठरते. श्रावण नक्षत्र हे पहाटेपासून ते सकाळी 10:41 असेल. त्यानंतर धनिष्ठा नक्षत्र सुरू होईल.
महाशिवरात्री व्रत 2024 उपवास कधी सोडायचा? शनिवारी 9 मार्च रोजी महाशिवरात्री व्रताची सांगता होणार आहे. उपवास सोडण्याची योग्य वेळ सकाळी 6 वाजून 37 मिनिटांपासून ते दुपारी 3 वाजून 29 मिनिटांपर्यंत आहे. या कालावधीत तुम्ही तुमच्या सोयीनुसार केव्हाही उपवास सोडू शकता. महाशिवरात्रीचे महत्त्व. धार्मिक मान्यतेनुसार महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांची भेट झाली होती. त्या दिवशी दोघांचे लग्न झाले आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव भौतिक स्वरूपात म्हणजेच दिव्य ज्योतिर्लिंगाच्या रूपात प्रगट झाले. महाशिवरात्रीचे व्रत आणि उपासना केल्याने मनोकामना पूर्ण होतात आणि संकटे दूर होतात. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हर हर महादेव.